एक भाऊ आक्रमक आणि दुसरा भाऊ संयमी अशी तुमची ओळख आहे. तुमचा आता जो काही राजकीय प्रवास असणार आहे यापुढचा, तो कसा असणार आहे?
मागे काय झालं तो विषय संपलेला आहे. मी आता भविष्यामध्ये काय करायचं त्याच्यावर मी बोलू शकतो.
कैलास पाटील यांच्यामुळे बहुजन विकास आघाडीला बऱ्यापैकी खिंडार पडला. त्यावेळेस कैलास पाटील आणि तुमचे घरगुती संबंध कसे होते?
आमची घराचे संबंध तर ते आहेत. पक्ष आणि माझा कोणत्याही म्हणजे कैलास पाटील नाही, वसई तालुक्यामधल्या कोणत्याही व्यक्तीशी माझं पर्सनल काही दुश्मनी नाही.
की लोक असे मानत होते की हितेंद्र ठाकूरच्या अगदी जवळ तुम्ही होता. मग जेव्हा तुम्ही बहुजन विकास आघाडी सोडली त्यावेळेला Hitendra Thakur यांच्याशी काय तुमची चर्चा वगैरे काय झाली का?
मैत्री हा भाग वेगळा आहे आणि राजकारण हा भाग वेगळा आहे. मैत्री माझी आजही सगळ्यांशी आहे. मैत्रीमध्ये माझा कुठे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि राजकारण जे आहे ते राजकारण आहे. मला जे पटलं ते मी करतोय.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये आपल्याला राजकीय भूकंप पाहायला मिळतोय. गेल्या अनेक वर्षापासून बहुजन विकास आघाडी या पक्षामध्ये माजी नगरसेवक म्हणून जे कार्यरत होते, ज्यांची ओळख कैलास पाटील यांचे थोरले बंधू म्हणून आहे, ते महेश पाटील यांनी आज अखेरीस भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. पहिलीच प्रतिक्रिया आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांची घेतोय. पाटील साहेब, तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही आता एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेलेला आहेत. काय कारण आहे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचं?
धन्यवाद. विजन आहे वसई तालुक्याचा प्रोग्रेस. वसई तालुक्यामध्ये आताही जे मी 30 वर्ष बहुजन विकास आघाडीमध्ये काम केलं, पण कधी राजकारण असं केलं नाही. लोकांसाठी समाजकारणच केलं. लोकांमध्ये राहिलो, तो कोणत्याही पक्षाचा असून द्या, आम्ही कधी तो पक्षाचा भेदभाव ठेवला नव्हता. आणि आज जे दिसतंय आहे पुढे की सेंट्रलमध्ये BJP शासन आहे, महाराष्ट्रामध्ये पूर्ण BJP शासन आहे आणि खूप चांगल्या प्रकारे नरेंद्र मोदी साहेब तिकडे सेंट्रलमध्ये काम करतायत. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब चांगलं काम करतात. इथे दोन्ही आमदार आपले स्नेहा दुबे आणि राजन नाईक यांच्याशी विचारविमर्श झाल्यानंतर मला असं लक्षात आलं की चांगल्या प्रकारे आपण काम करू शकतो. वरतून ग्रँट जे नवीन नवीन प्रोजेक्ट आता येतात त्याच्यासाठी आपण ग्रँट चांगल्या प्रकारे घेऊ शकतो इथे, आणि ते विजन ठेवून मी प्रवेश केल्या पक्षामध्ये.
एक भाऊ आक्रमक आणि दुसरा भाऊ संयमी अशी तुमची ओळख आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जो प्रशासकीय कार्यकाल होता त्या कार्यकालाचा एक माजी नगरसेवक म्हणून तुमचा अनुभव काय सांगतो?
कामं जी झाली तिकडे त्यामध्ये फारच अनागोंदी आहे आणि त्यावर आता माझं दोन्ही आमदारांशी पण बोलणं झालेलं आहे आणि त्यावर आपण प्रभावी उपाय करूया, प्रशासनाला चांगल्या प्रकारे हँडल करूया आणि चांगल्या प्रकारे काम पण करूया. तुम्ही
याआधी तुम्ही बहुजन विकास आघाडी या पक्षामध्ये कार्यरत होतात. प्रशासकीय कार्यकाळामध्ये आमदारांनी याच्यामध्ये काही हस्तक्षेप केलं की नाही? कारण आपण जर पाहिलं तर गेल्या 5 वर्षामध्ये कोणताही प्रोजेक्ट Vasai विरारमध्ये आला नाही आणि जो प्रोजेक्ट आला तर हल्ली आपण जर पाहिलं तर ईडीच्या ज्या काही धाडी पडलेल्या आहेत. तुमचा आता जो काही राजकीय प्रवास असणार आहे यापुढचा तो कसा असणार आहे?
मागे काय झालं तो विषय संपलेला आहे. मी आता भविष्यामध्ये काय करायचं त्याच्यावर मी बोलू शकतो, चांगले प्लान देऊ शकतो आणि त्या प्रकारे आपण हे 30 वर्ष खूप चांगलं काम केलेलं पण आहे आणि भविष्यात जे पण नवीन प्रोजेक्ट येतील Vasai Virar शहरामध्ये त्याच्यासाठी आपण चांगल्या प्रकारे काम करू.
याआधी आपण बहुजनमध्ये होतात तेव्हा कैलास पाटील हे बहुजन विकास आघाडीचे कट्टर विरोधक म्हणून होते. कैलास पाटील यांच्यामुळे बहुजन विकास आघाडीला बऱ्यापैकी खिंडार पडला. त्यावेळेस कैलास पाटील आणि तुमचे संबंध कसे होते, घरगुती संबंध कसे होते?
आमची घराचे संबंध तर ते आहेत, पक्ष आणि माझा कोणत्याही म्हणजे कैलास पाटील नाही, वसई तालुक्यामधल्या कोणत्याही व्यक्तीशी माझं पर्सनल काही दुश्मनी नाही किंवा माझं काही त्यांच्याशी मतभेद नाही आहे. मी माझ्या प्रकारे काम करतो, मला जे आवडतं त्याप्रमाणे मी काम करतो आणि याच्या पुढे मला जे काय आवडेल तेच मी काम करणार आहे.
ती लोक असे मानत होते की हितेंद्र ठाकूरच्या अगदी जवळ तुम्ही होतात. मग जेव्हा तुम्ही बहुजन विकास आघाडी सोडली त्यावेळेला Hitendra Thakur यांच्याशी काय तुमची चर्चा वगैरे काय झाली का?
मैत्री हा भाग वेगळा आहे आणि राजकारण हा भाग वेगळा आहे. मैत्री माझी आजही सगळ्यांची आहे, मैत्रीमध्ये माझा पुढे काही प्रॉब्लेम नाही आहे आणि राजकारण जे आहे ते राजकारण आहे. मला जे पटलं ते मी करतोय, जे पटलं नाही ते सोडलं.
येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये एक नगरसेवक म्हणून लढण्याची तुमची इच्छा आहे?
100%.
म्हणजे आता विरारमध्ये एक भूमिका तुमच्याकडे असेल, कारण आता ज्या काही पद्धतीने पॅनलच्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये तुमचा एक मोठा सिंहाचा वाटा असेल.
आहे, जे लोक आपण जोडलेले आहेत ते आपल्या बरोबर आहेत आणि लोकांमध्ये राहून जो काम करतो त्याला मरण नाही कुठेच.
लोकसभा निवडणुकीमध्ये तुमचे धाकटे बंधू कैलास पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, तर प्रवेशाआधी तुमची काय चर्चा वगैरे झाली का?
सांगितलं ना तुम्हाला, माझं पर्सनल जे आहे ते रिलेशन वेगळं आहे आणि राजकारण हा भाग वेगळा आहे. त्यांचं राजकारण ते करतात, माझं माझ्या प्रकारे मी माझं राजकारण करतो.
धन्यवाद. बहुजन विकास आघाडीला आता Vasai Virar शहरामध्ये खिंडार पडायला सुरुवात झालेली आहे. बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक महेश पाटील यांनी आता भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश केल्याने राजकीय उलथापाथल आपल्याला पाहायला मिळेल. येणाऱ्या Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीत याचा चांगला इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.